आहे विद्यार्थी मित्रांनो आणि आदरणीय पालकांनो. विद्यार्थी मित्रांनो, डी फार्मसीचं रजिस्ट्रेशनची प्रवेश प्रक्रिया अजूनसुद्धा चालू झालेली नाही. याला प्रामुख्याने काय कारणं आहेत, त्याचबरोबर ज्या काही गोष्टी आहेत त्याला रिझनेबल त्या काय आहेत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, पॉलिटेक्निक असेल, फर्स्ट इयर इंजिनिअरिंग असेल अथवा direct second year B tech असेल, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा डिप्लोमा कंप्लीट झाला अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया जी काय आहे ती चालू झालेली आहे. परंतु अजूनसुद्धा फार्मसीमधील डिग्री असेल, डायरेक्ट सेकंड इयर फार्मसी असेल किंवा फार तर फार डी फार्मसी असेल, या सर्व ज्या काही डिप्लोमा कोर्सेस असेल, डिग्री कोर्सेस आहे, यांना प्रवेश जे आहेत ते चालू झालेले नाही आहेत. यासाठी विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला प्रामुख्याने जर रिझन बघायला मिळेल तर विद्यार्थी मित्रांनो, जी काही आपली नॅशनल लेवलची एक्झाम आहे, ज्याला आपण नीट म्हणतो, नीट दोन हजार चोवीसमध्ये बऱ्याच प्रकारच्या अडचणी आल्या आणि त्याचं जे काही मॅटर आहे सध्याला ते कोर्टमध्ये पेंडिंग आहे. येणाऱ्या अठरा तारखेला त्याचं जे काही डिसिजन आहे ते होणार आहे. म्हणजेच उद्या त्याचं डिसिजन झाल्याच्यानंतर जर मेडिकलची काउन्सिलिंग प्रवेश प्रक्रिया चालू झाली तर आपलीसुद्धा काउन्सिलिंगची महाराष्ट्र राज्याची प्रवेश प्रक्रिया पुढील पाच सहा दिवसामध्ये साधारणतः एका आठवड्यामध्ये चालू होण्याची दाट शक्यता आहे. परंतु अजूनसुद्धा संपूर्ण भारतामध्ये कुठल्याच ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या मेडिकल कोर्सेससाठी प्रवेश प्रक्रिया चालू झालेली नाही, याची सर्व विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्यावी. कोणत्याही प्रकारचं घाबरण्याचं कारण नाही आहे. फक्त तुमच्या एकट्या विद्यार्थ्याचा यामध्ये वेळ जात नाही आहे, तर संबंधित महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचा यामध्ये वेळ जात आहे. त्यामुळे काळजी करू नका. येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की प्रवेश प्रक्रिया कशी आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया. धन्यवाद.